पत्र दुसरे. श्रीराम. टेकलकोंडी, पोर्ट ब्लेअर, दिनांक पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे चौदा. माझ्या लाडक्या बाळा, आता ये असा. एक वर्ष सरून गेले आणि आनंदाचा दिवस पुन्हा उगवला आहे. घरून पत्र यावयाचे, घरी पत्र लिहावयाचे म्हणजे त्यात किती ब्रह्मानंद साठवला असतो याची पूर्ण कल्पना जे कारागृहात कधी गेले नाहीत त्यांना केव्हाही व्हावयाची नाही. गोड समुद्राच्या वाळवंटावर चांदण्याच्या प्रकाशात आपल्या प्रेमाच्या जीवाभावाच्या माणसांशी केलेल्या आलापातल्या माधुर्यासारखा मधुमय. पण थांब, घंटा झाली, मला जेवायला गेले पाहिजे. हे दहा वाजले. हम्म. कारावासियांच्या सार्वजनिक भोजनालयातून जेवण आटोपून मी आता परत आलो आहे. मी काय लिहित होतो? हो हो, हा पत्रलेखनाचा प्रसंग अत्यंत गोड वाटतो. घरी पत्र लिहावयाचा दिवस हाच आमचा खरा पाडवा, वर्षप्रतिपदेचा दिवस असतो. मी माझ्या वर्षगणनेचा प्रारंभ या दिवसापासून करतो, कारण आज माझ्या आवडीच्या आत्मीयांशी झालेल्या एकतानतेने येणाऱ्या उत्साहामुळे आणि सामर्थ्यामुळे मला पुढे एक वर्षभर श्वासोच्छ्वास करता येतो, जगता येते, हसता खेळता येते. याच्या आधी पत्र लिहिले नाही आणि त्यामुळे तुला तार करावी लागली याविषयी मला वाईट वाटते. येथल्या अधिकाऱ्यांनी कृपा करून मला ही गोष्ट कळवली. पण बाळ वर्ष झाले आणि पत्र पाठवावयाचा अधिकार प्राप्त झाला तरी आमची येथली कल्पापूर्वीची डाक विभाग व्यवस्था अशी आहे की येथून पाच सहा आठवडे आणखी गेल्याविना कलकत्त्याला पत्रच जात नाही असे मी ऐकतो. यामुळे तसे चौदा महिने होईपर्यंत पत्र धाडता येत नाही. पण तू पाठविलेले कोणतेही पत्र या विसाव्या शतकातल्या पूर्ण त्वरेने येथे येऊन पोचते. तुझ्या पत्रावरून तुझी प्रकृती चांगली आहे आणि तू उत्कृष्ट रीतीने परीक्षेत उत्तीर्ण झालास हे वाचून मला फार आनंद वाटला. परीक्षा साधो वा न साधो, प्रकृतीची अगदी हेळसांड होता कामा नये. आहा, तुला धडधाकट आरोग्य, प्रफुल्लता, उत्साह आतून उसळी मारीत आहेत असे पाहावे असे वाटते. तुझ्यात आता उमलू लागलेले नवतारुण्य हे चैतन्याचा आणि उत्साहाचा मूळ झरा आहे. कोणत्याही एका अवयवाला इतरांपेक्षा अधिक ताण पडून तो क्षीण होता कामा नये. शरीराने आणि मेंदूने दोन्ही अंगांनी सारखाच वाढत जा. तू स्वतःच डॉक्टर आहेस, तेव्हा आमच्यासारख्या अतज्ञ माणसांनी तुझ्याशी आरोग्यविषयी बोलावयाचे म्हणजे धार्ष्ट्यच आहे. पण यौवन आंधळे असते. उत्साह शक्तीचा झरा आतून वाहत असतो आणि हे शरीर वाढीला लागलेले असते तेव्हाच चैतन्य आणि उत्साह याचा भरपूर साठा संग्रही टाकावा, म्हणजे आयुष्याच्या हिवाळ्यात योगक्षेम चालवावयाला त्याचा उपयोग होईल ही गोष्ट ते विसरते.
तुझी दृष्टी अधू झालेली आढळली. लव्हाळ्यासारखी तुझी शरीरयष्टी लिवलिवीत दिसू लागली तर मी एकदम ओरडेन, वैद्य महाराज, आधी स्वतःचे आरोग्य सुधारा. गालातल्या गालात हसू नकोस लबाडा. मी काही वैद्य नाही, तेव्हा आम्ही आपली दृष्टी बिघडवू शकतो. माझी लाडकी कोकरे बी ए आणि एम एची परीक्षा पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाली हे वाचून मला किती अभिमान वाटला. हे कौतुकास्पद झाले, पण आता त्याच्या पुढे पसरलेल्या कर्तव्याच्या रणक्षेत्रात असेच झुंजून त्यांनी असेच जिंकले आणि तेथेही तेथली सुवर्णपदके प्रदान करावयाला योग्य म्हणून त्यांची निवड झाली तर ते अधिक उदात्त होईल. कारण मानव्याच्या विश्वसंस्थेच्या त्या सुवर्णपदकासमोर ही तुमच्या विश्वविद्यालयाची सुवर्णपदके म्हणजे कथलाचे तुकडे आहेत. त्यांच्या हातची पत्रे वाचावयास मिळाली तर मला फार आनंद वाटेल, कारण अद्यापपर्यंत त्यांच्यापैकी काहींची आठवण स्मरणातून जातच नाही. आपण होऊन जे तुला तसे कळवतील त्यांच्याविषयी नावाने आणि निर्देश करून मला लिही. तू पाठविलेली पुस्तके अगदी अप्रतिम आहेत. महात्मा परिचय भाषांतर किती सुंदर आहे आणि ती दोनच ओळींची प्रस्तावना किती विनयशील आणि किती समर्पक. होडिले भांडार धन्याचा हा माल मी तव हमाल भारवाही. मला ते फारच आवडले. आणि जाईचा मंडप दहा बारा पानांपर्यंत मी गेलो नाही, तोच आतल्या प्रत्येक शब्दाबरोबर माझ्या हृदयातून संवादी सूर निघू लागले आणि ते कोणी लिहिले असावे याची मला जाणीव झाली. योजिलेली भाषा आतील भावनांना साजेशी आहे. प्रदर्शित केलेल्या काव्यमय आणि उदात्त भावना संविधानकाला शोभतील अशाच आहेत आणि संविधानक दोहोंच्याही योग्यतेचे आहे. भारत गौरव ग्रंथमालेसारख्या लोकप्रिय मालांनी लोकांच्या अभिरुचीप्रमाणे आपण न वाहवता तिला चांगले वळण देण्याचे आपले कर्तव्य ओळखून मधून मधून राजकीय इतिहास, विज्ञान, अर्थशास्त्र, मिलची प्रातिनिधिक राजसत्ता अशा प्रकारची पुस्तके प्रसिद्ध करणे अवश्य आहे. वेदांत तत्त्वज्ञानावरच्या पुस्तकासंबंधी सांगावयाचे म्हणजे आपल्या लोकांनी असल्या गोष्टीत लक्ष घालणे या काळी अनुचित आहे. अमेरिकेला वेदांत तत्त्वज्ञानाची आवश्यकता आहे, इंग्लंडातही तशीच आहे, कारण त्यांनी आपला जीवनक्रम परिणत, ऐश्वर्यसंपन्न आणि पौरुषपूर्ण केला आहे. त्यांचे क्षत्रियत्व संपादून झाले आहे आणि ज्या अवस्थेत गेले तरच ते तत्त्वज्ञान समजावयाचे आणि अनुभवावयाचे सामर्थ्य येते त्या ब्राह्मण्याच्या सीमारेषेपर्यंत ते गेले आहेत. हिंदुस्थानचे तसे नाही. आपण सर्व आज शूद्रावस्थेत आहोत आणि वेद किंवा वेदांत यांना स्पर्श करावयाचा आपल्याला अधिकार नाही.
शूद्रांना वेदपठणाला अनधिकारी गणावयाच्या मुळाशी ही कल्पना आहे. हा निषेध निष्ठुरपणाने किंवा संकुचित स्वार्थबुद्धीने घातलेला नाही. तसे असते तर त्याच ब्राह्मणांनी ज्यांच्या त्याच तत्वज्ञानाचे अत्यंत सौकर्याने विवरण केलेले आहे ते पुराण ग्रंथ त्यांच्यासाठी लिहिले नसते. आपण राष्ट्र या दृष्टीने त्या उदात्त कल्पनांना अयोग्य आहोत. दुसरे बाजीराव पंतप्रधान मोठे वेदांती होते हे प्रसिद्ध आहे, पण कदाचित म्हणूनच त्यांना स्वतःचे राज्य आणि परक्याचे सेवांत वेतन यांच्यातले अंतर दिसले नाही. आपण इतिहास, राजकारण, विज्ञान, अर्थशास्त्र यांचा अभ्यास केला पाहिजे. या जगात मानाने जगावयास शिकले पाहिजे. गृहस्थाचे सर्व कर्तव्य बजावून गृहस्थाश्रम सांग पार पाडला पाहिजे. मग वानप्रस्थाश्रम आणि त्या आश्रमातील वेदांताचा उषःकाल येईल. तोपर्यंत या गोष्टींचा कोणताही उपयोग असो, त्या विधवांकडे, म्हाताऱ्या कोताऱ्यांकडे, कामावरून निघालेल्या सेवानिवृत्तांकडे सोपवल्या पाहिजेत. त्यांच्यासाठी भूतकाळनी त्यांची ती जुनी पुस्तके आणि पुरुष, आत्मा आणि परमेश्वर यांची पुराणी कोडी आहेत. तरुणांनी, अभिनवांनी भविष्यकाळात का संचार करू नये म्हणे वेदांत. वाराणसीने एकही हुतात्मा जगाला दिला नाही आणि आपल्या पितृदेशासाठी एक पैही द्यावयाची तिची योग्यता नाही. आता आमच्या येथील स्थिती संबंधाने थोडेसे लिहितो. गेल्या वर्षातही मला कोणते दुखणे आले नाही. माझी प्रकृती उत्कृष्ट आहे आणि माझे वजन अद्यापि पूर्वी इतकेच आहे. मोठा अचाट पराक्रम आहे नाही? या माझ्या चिमुकल्या विवरात्मक आरोग्यभुवनात मी लवकर उठतो, नियमित अन्न नियमित वेळी खातो आणि लवकर झोपी जातो. म्हणजे आम्हाला या गोष्टी कराव्याच लागतात आणि म्हणून लवकर निजून लवकर उठणाऱ्या मला ज्ञानसंपत्ती विरहित का असेना पण आरोग्य भेटते. तुम्हाला सांगावयाचेच म्हणजे अहो भावी डॉक्टर महाशय, आपल्या रोग्यांसाठी येथल्यापेक्षा अधिक चांगले वेळापत्रक आपल्याला काही सुचले नसते. आणि माझ्या शरीराची प्रकृती जशी उत्कृष्ट आहे तशी माझ्या मनाची प्रकृती त्याहूनही उत्कृष्ट आहे. कोणत्याही कठीण किंवा सोप्या कामाकडे माझी योजना होवो, मी ते स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः किंवा यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विन्दति मानवः अथवा सर्वारंभा हि दोषेण धूमे नाग्निरिवावृता हे चरण स्वतःशीच गुणगुणत पार पाडित असतो. आणि प्रति संध्याकाळी हो आताशा मला मिळालेल्या कोठडीतून आकाशाचा किंचित भाग दिसतो. ती सूर्यास्ताची शोभा आणि प्रकाश नि छायेचा तो थाटमाट मी निरीक्षण करू लागलो की पाहता पाहता माझे मन गुलाबकलिका, कमलकंद आणि कल्हार कासार यांच्याजवळ पटकन जाते. कधी हे विचार चालतात, कधी ते विचार चालतात. कवीच्या समवेत एकतस्तटतमाल मालिनीं पश्य धातुरस निमग्नामिव किंवा तेन मानिनी ममात्र गौरवम असल्या विचारात केव्हा मन रमते तर केव्हा वेदांत तत्वज्ञानाच्या सहवासात जे काही दिसते त्याला प्रत्यक्ष अस्तित्व नाही, निदान आपल्याला तरी ठाऊक नाही, ते आपल्याच कल्पनेचे विकार आहेत असल्या गूढ विचारात भ्रमण करते. आणि माझे मन पूर्ण सुखात असते. स्नेहमयांच्या सहवासात तेथे असताना जितके असे अगदी तितके, प्रेममयींच्या सहवासात तेथे असताना जितके असे तितके सुखात असते. मधून मधून कधी हट्टी मुलाप्रमाणे त्याचे डोके बिघडले आणि ते हटून रडू लागले की विवेकरूपी आजीबाई लागलीच अवतीर्ण होतात आणि हसत सांत्वन करतात. काय होते माझ्या बाळाला? दुसऱ्याला कळूही न देता तू किती वेदना सहन करतो आहेस, वेडा कुठला. महत्वाकांक्षेच्या शिखरावर आपण स्वतः आरूढ व्हावे, आत्मवैभवाच्या रथात परिभ्रमण करावे असे का तुला वाटत होते? तसे असेल तर असल्या स्वार्थी अधोगामी महत्वाकांक्षेच्या मार्गात व्यत्यय आला, तुला अपयश आले, हे योग्यच झाले. पण परमेश्वराला आणि मलाही ठाऊक आहे की स्वतःला कोणतेही पारितोषिक मिळावे हा लोभ तुला शिवला नाही. कीर्ती, नाव, भूमी, द्रव्य, निदान पक्षी सुख कशाचीही तू इच्छा केली नाहीस. या दिव्यात सर्वांच्यापेक्षा अधिक कष्ट सोसण्याचा मान आपला असला पाहिजे एवढाच तुझा हेतू. निदान माझ्यापाशी तू असे म्हणत होतास. दुसऱ्यासाठी, मनुष्यजातीसाठी अधिकात अधिक आत्मयज्ञ करावयाचा. मग सांग बघू, येथे निराशेचा काय संबंध येतो? तू ज्यात सर्वस्वाची दक्षिणा दिलेली आहे असा सर्व स्वदक्षिण यज्ञ संपादन केलेला आहेस. ज्यांना अंत नाही, ज्यांना कालमर्यादा नाही असे क्लेश तू सोसतो आहेस. आत्मक्लेशाने आपला अभागी वंश पावन करावयाच्या महत्कृत्याला वाहिलेला नाही असा तुझा एकही क्षण जात नाही, असे तुझे एकही कृत्य असत नाही, तर मग आनंदी हो.
यापेक्षा तुला अधिक ते काय करता आले असते? आणि लागलीच मन आपला पिसारा उभारून भरारी मारते आणि वर जाऊन पुन्हा एकदा गाऊ लागते. कदाचित एखादे वेळा असे न होता आपल्या अहंतेचाच बडीवार मन करू लागले तर त्या आजीबाई त्याला फिरायला घेऊन जाऊन जगाचे विश्वरूप दाखवितात आणि म्हणतात, तो पहा नगाधिराज हिमालय. त्याचेही मुळीच अस्तित्व नव्हते असा एक काळ होता आणि असा एक काळ येईल की त्याचा मागमूसही राहणार नाही. आणि हा चंद्र पहा, ही विशाल सूर्यमाला अवलोकन कर आणि हे अनंत नक्षत्रमंडळही दृष्टीखाली घाल. त्या चिमुकल्या मनाला याहून अधिक सहन करणे अशक्य होते. ते स्वतःला विसरते आणि आपण मिरवलेल्या प्रतिष्ठेची आणि केलेल्या सोपस्काराची लाज वाटून या विश्वात विलीन होते. तेव्हा बाळ, येथे आम्ही दोघेही मनाने व शरीराने पूर्णपणे स्वास्थ्यात आहोत. आमच्याविषयी यत्किंचितही काळजी करू नकोस. आम्हाला या जगाशी बद्ध करते आहे अशी वाटणारी एकच गोष्ट म्हणजे तुझे आरोग्य आणि सुरक्षितता. या दोहोंचा जर तू निर्वाळा देत असशील, अर्थातच तू आपल्याकडून शक्य तितका प्रयत्न केलास म्हणजे झाले, फलाची काळजी आम्ही करीत नाही. तर आमच्यासारखे सुखी कोणी नाही. अद्याप कारावासाने आमच्यावर कोणता वाईट परिणाम केलेला नाही की कोणतीही हीन छाया पाडली नाही. आणि हा सर्व प्रकृतीचा निकोपपणा परिस्थितीचे सहाय्य मिळून नाही तर परिस्थितीशी झगडून आम्ही राखला आहे. असो, अधिकाऱ्यांकडे अर्ज पाठवून भेटीची वेळ इत्यादी विषयी विचारणा केल्याचे तू लिहिलेस. वास्तविक येथल्या वहिवाटाप्रमाणे मला कारागृहातून मुक्त करून बेटावर राहावयाची केव्हाच अनुमती मिळावयाला पाहिजे होती. माझे वर्तन त्यांच्याच लेखाप्रमाणे उत्कृष्ट आहे. तरी पण आमच्यापैकी कोणालाही बाहेर सोडले नाही. याचा पुन्हा विचार व्हावा म्हणून मी सरकारकडे लिहिणारच आहे. आणि तुलाही जेव्हा काही विचारणा करावयाची असेल तेव्हा तूही येथील अधिकाऱ्यास लिहित जा. लवकरच तीर्थस्वरूप बाबांची पाच वर्षे पुरी होतील आणि मग तुला अधिकाराने भेट मागता येईल. इतर बंद्यांच्या संबंधात तेथल्या अधिकाऱ्यांना जरी सर्व अधिकार आहे तरी आमच्या संबंधात आम्हाला बाहेर सोडावयाचे किंवा घरच्या मंडळींना येथे आणावयाला अनुमती द्यावयाची यांपैकी त्यांच्या हातून काही होईल असे वाटत नाही. कारण आमच्या संबंधात प्रत्यक्ष हिंदुस्थान सरकारकडून आज्ञा सुटतात असे वाटते. तेव्हा येथल्या अधिकाऱ्याकडून काही चौकशी लागली नाही तर तू परभारे हिंदुस्थान सरकारकडे पत्रव्यवहार करीत जा. मुख्य सांगावयाचे म्हणजे हे कसेही असो, आमच्या व्यवस्थेसंबंधी तू मनाला त्रास करून घेत जाऊ नकोस. न्यायतः जे करणे प्राप्त आहे ते बहुधा सरकार स्वतःच करील आणि आम्ही त्यांना नेहमी टोचणी लावायला आहोच.
आम्हाला दुसरे कामच कोणते आहे? तू स्वतःच्या प्रकृतीची आणि सुरक्षिततेची अत्यंत काळजी घे म्हणजे झाले. मी हायकोर्टात काय सांगितले त्याची आठवण असू दे. माझ्या लाडक्या यमुनेला सांग की हे चौथे वर्ष पूर्ण व्हावयाच्या आधीच आनंदाच्या दिवसाची प्रभात दिसल्या वाचून राहणार नाही. तेव्हा तिने आणि आपल्या परमप्रिय वहिनींनी आणखी काही दिवस आजपर्यंत धरला त्याप्रमाणे आणखी काही दिवस धीर धरावा. त्यांनी सर्व मराठी वाङ्मय वाचून काढावे. नुसती जुनी पुराणेच नाहीत तर पूर्व आणि पश्चिम यांच्या जीवनप्रवाहाचा नवीन वाहता जिवंत झरा ज्यात उमटला आहे असे सर्व वाङ्मय वाचून काढावे. माझा उदार चरित्र सहकारी आणि सखा सखाराम याच्या उदात्त मरणाचा वृत्तांत ऐकून माझे मन उदास अभिमानाने भरून गेले. तुला ठाऊकच आहे, इंग्रजी शाळेमध्ये असताना त्याची व माझी पहिल्याने गाठ पडली. तो शूरासारखा जगला आणि शूरासारखा मेला. आणखी अभिष्ट ते कोणाचेही काय असणार? त्याची पत्नी जानकीबाई, मी तिला पाहिलेली नाही, पण तुमच्या लेखणीतून उतरलेल्या तिच्या चित्राने ती माझ्या डोळ्यासमोर दिसते. ती दीन नाही, ती दुर्दैवी नाही. आयुष्यातली अत्यंत महनीय भूमिका करावयाचे काम तिला दिले गेले आहे. माझा तिला नमस्कार सांग. चिमुकला वसंत कसा काय आहे? हे छोटे सरकार आम्हाला आपल्या हातचा एखादा शब्द लिहितील का? तो आता सात वर्षांचा झाला असेल नाही? आणि त्याची आई, तिची माझी शेवटची भेट डोंगरीच्या कारागृहात झाली. बहीण ही मनुष्याला मिळणारी अत्यंत थोर देणगी आहे. तिला माझे प्रेमाशीर्वाद दे आणि तिच्या त्या बालवीराचा, माझ्या वसंताचा माझ्यासाठी एक मुका घे. आपल्या सर्व आप्तांना माझे नमस्कार म्हणून सांग. कोणाला न वगळता अगदी सगळ्यांना, विशेषतः तिला जिला मी विनोदाने आपल्या संस्थेची माता म्हणत होतो आणि जिला अत्यंत कृतज्ञतेने अंतःकरणापासून मी आता माझी आई म्हणतो, जी तुझ्या एकसारखी पाठीशी आहे आणि माझी नेहमी आठवण ठेवते तिला. तिचे आपले नाते नसले तरी किंबहुना नाही एवढ्यासाठीच, तसेच ज्यांची नावे न उच्चारणे म्हणजे पाप करणे आहे असे वाटते आणि तरीही जिथे केवळ पायच नाहीत तर जीभही शृंखलाबद्ध असते अशा कारागृहातून त्यांच्याचसाठी ज्यांच्या नावाचा उच्चार करता येत नाही त्या सर्वांना मी प्रेमाने विचारले आहे म्हणून सांग. तसेच त्यांना, तुला ते सगळे माहिती आहेत. माझे जिवलग मित्र म्हणून माझ्या हृदयाच्या अत्यंत जवळ कोण होते त्यांची नावे मी तुला सांगितली आहेत. त्यांना माझे प्रेम, अगदी नवीन टवटवीत प्रेम अर्पण कर. त्यांच्यातून कोणी आपण होऊन पत्रात स्वतःचा उल्लेख करावयाला तुला सांगितला तर मग मी माझे हृदय उघडे करीन आणि त्यांचा नामोच्चार करीन. मला आता कोणती पुस्तके पाठवावयाची त्यांची नामावली पुढे देतो आहे.
वेळ संपली. तेव्हा आता माझ्या लाडक्या बाळा, अत्यंत अनिच्छेने तुझ्यापासून दूर व्हावे लागते आहे. तुझा भाऊ तात्या.